रामराम शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी कोथिंबीर लागवड या पिकाची माहिती बघणार आहोत. तर कोथिंबीर पिकाचं बद्दल जर माहिती हवामान बघितली शेतकरी मित्रांनो, तर कोथिंबीर लागवड ही सर्व प्रकारच्या हवामानामध्ये लागवड करता येते. त्यामुळे काही पावसाळ प्रदेश वगळता महाराष्ट्रामध्ये वर्षभर आपण आपण कोथिंबीर पिकाची लागवड करत असतो. तसेच शेतकरी मित्रांनो, आत उन्हाळ्यामध्ये त तापमान जर आपले छत्तीस सेल्सिअसच्या वर असल्यास आपल्या कोथिंबीर पिकाची वाढ ही काही प्रमाणात कमी होते. तसेच शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जमीन निवडणं तेवढेच गरजेचं आहे. तर कोथिंबीर लागवडीसाठी जमीन ही चांगली काळीची कसदार मध्यम खोलीची व व चांग पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन ही आपण आपल्या कोथिंबीर पिकासाठी निवडावी. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जर शेणखताचे प्रमाण जास्त असेल तर आपण हलक्या जमिनीमध्येही कोथिंबीरीचे चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तसेच त्यासाठी आपल्याला पूर्वमशागत करणे ही तेवढे महत्त्वाचे आहे. तर पूर्वमशागत करताना आपल्याला चांगल्या प्रकारे खोलवर नांगरणी करून घ्यायची आहे. तसेच शेणखत असल्यास दोन ते तीन टाल्या प्रति एकर शेणखत टाकून त्याला वखराच्या सहाय्याने एक दोन पाळी देऊन व्यवस्थित सगळे ढेकळं बारीक करून घ्यायचे आहेत आणि शेणखतही चांगल्या प्रकारे मिक्स हो केल्या जाते. त्यानंतर आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देऊन ते आपले जमिनी कोथिंबीरला लागवडीसाठी तयार करून घ्यावी. तसेच त्यानंतर आपल्याला बियाणे निवड ही तेवढीच महत्त्वाची आहे. तर बियाणे निवडताना शेतकरी मित्रांनो, चाहे मार्केटला बऱ्याच प्रकारच्या सुधारित जाती हा उपलब्ध झालेल्या आहेत. जसे की कावेरी सीड्सची काही व्हेरायटी आहेत, तसेच सरदारच्या व्हेरायटी आहेत, महामची एक चांगली व्हेरायटी आलेली आहे, का एक पासष्ट नंबर आहे, एक त्रेपन्न पासष्ट नंबर आहे, टी त्रेपन्न पासष्ट नंबर आहे, एक एक सोळा नंबर आहे, एक व्ही टू नंबर आहे, सी वन नंबर आहे. तशा बऱ्याच काही सुधारित जाती मार्केटला उपलब्ध आहेत. त्यापैकी आपण कोणतेही बियाणे जा व्हेरायटी आपल्या कोथिंबीरीसाठी लागवडीसाठी निवडावी. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या बियाण्याला जर प्रति एकर बियाणे बघितले तर पस उन्हाळ्यामध्ये पस्तीस ते चाळीस किलोपर्यंतही आपण प्रति एकर बियाणे पेरू शकतो व पावसाळ्यामध्ये पंचवीस ते तीस किलोपर्यंत आपण आपले कोथिंबीरीचे बियाणे प्रति एकर पेरू शकतो. तसेच आपल्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर बीज प्रक्रिया का करावी? कारण की आपल्या कोथिंबीरीमध्ये बऱ्याच प्रमाणात मररोग लागतो. त्यामुळे आपण जर बीज प्रक्रिया केली तर त्याच्यामुळे जो बियाणे उगवून आल्यानंतर जो म लागणारा मररोग आहे हा बऱ्याच प्रमाणात कमी होईल. त्यासाठी आपल्याला ब बियाणे बीज प्रक्रिया करण्याआधी आपले बियाणे बारा तास एका सुती कपड्यामध्ये भिजवून पाण्यामध्ये भिजत ठेवावे. त्यानंतर आपण पेरणीच्या आधी त्या बियाण्याला पर भिजवण्यामुळे लव आपले बियाणे हे लवकरात लवकर उगवण शक्ती होते. त्यामुळे आपण बियाणे भिजवून ठेवावे आणि त्यानंतर आपण त्याला बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया करताना आपण त्याला स्टार्टड सुरुवातीचे जे साप असते बीज प्रक्रियेसाठी ते प्रति किलो तीन ग्रॅम किंवा झेलोरा, तसेच थायफोनेट मिथाईल सत्तर टक्के हेही आपण त्याला लावू शकतो. याच्यामुळे आपल्या कोथिंबीरीला चांगल्या प्रकारे उगवण क्षमता होईल. तसेच कीटकनाशक स पहिल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सकिंग पेस्टचा अटॅक तिच्यावर येऊ नये त्यासाठी आपण त्याला थायमॉक्स साबण तीस टक्के हेही आपण त्याला ला कीटकनाशक त्याच्यासोबत लावू शकतो. याच्यामुळे आपल्या उगवण कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे उगवण शक्ती होईल, तिच्यावर सुरुवातीला काही अटॅक येणार नाही, मररोग लागणार नाही, याचे बरेच फायदे आपल्याला आढळून येतील. तसेच त्यासाठी जर आपण पेरणी पद्धत जर बघितली शेतकरी मित्रांनो तर पेरणी पद्धत काही शेतकरी सुधारित तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ट्रॅक्टरच्या सहाय्याने कोथिंबीरची पेरणी करतात, तर काही शेतकरी लांबणीचे वाफे तयार करून तिच्यामध्ये पंधरा ते वीस सेंटीमीटरच्या आकारानं सऱ्या पाडून तिच्यामध्ये कोथिंबीरीची हाताच्या सहाय्याने पेरणी करतात व हलक्या हाताने झाकून घेतात. त्यामुळे आपल्याला असे सऱ्या पाडून जर किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर पेरलं फेकल्यापेक्षा तर आपल्याला नंतर त्याच्यामध्ये तण नियंत्रण हे तेवढ्याच चांगल्या प्रकारे करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपण खत व्यवस्थापन जर बघितले तर पेरणीवेळी कोथिंबीरीसोबतच आपण त्याला पंधरा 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 हे मिश्र खत एन पी के प्रति एकर पन्नास किलो किंवा दहा सव्वीस सव्वीस हेही एन पी के आपण मिश्र खत त्याच्यासोबत घेऊ शकतो व त्याच्यासोबत प्रति एकर दहा किलो मायक्रोटन हे जे एरीज ॲग्रोचे ॲग्रोमिन येतं दा तिच्यामध्ये चांगल्या प्रकारे मायक्रोटन असल्यामुळे आपल्या कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे वाढ होईल व हिरवेगारपणा, फुटवे, ग्रीनेसपणा हा चांगल्या पद्धतीच्या चांगल्या प्रकारे त्याच्यावर दिसून येईल. त्यासाठी आपण पंधरा पंधरा आणि ॲग्रोमिन दहा किलो हे प्रति एकर त्याच्यामध्ये आपण पेरणी करावी. तसेच शेतकरी मित्रांनो, त्यानंतर उगवून आल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कीड नियंत्रण करणे तेवढेच महत्त्वाचे. तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर किंवा पंचवीस दिवसाच्या नंतर आपल्याला त्याच्यावर फवारणी घ्यायची आहे. तर फवारणीमध्ये एक ॲसिटामाप्राईड जे की तुडतुड्यासाठी सकिंग पेस्टसाठी चांगल्या प्रकारे काम करतं ते प्रतिपंप दहा ते बारा ग्राम सोबत थायपोनिन मिथाईल सत्तर टक्के जे की मार्केटला रोको नावाने येतं आणि बऱ्याच कंपन्याचं अलग अलग नावाने येतं ते प्रतिपंप तीस ग्रॅम सोबतच चांगल्या प्रकारे वाढ हिरवेगारपणा येण्यासाठी त्यासोबत ॲमिनो ॲसिड प्लस मायक्रोटन असलेलं ॲग्रिपो व आपल्या कोथिंबीरीला उन्हाचा ट्रेस क बसू नये म्हणून सीवीड एक्स्ट्रॅक्ट प्लस मायक्रोटन असलेलं जे म एरीज ॲग्रोचं मरिनो हे प्रतिपंप पन्नास एम एल व ॲग्रिपो प्रत्येक पंप तीस ते चाळीस ग्राम घेऊन त्याच्यासोबत आपण फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपल्या कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे वाढ होईल व चांगल्या प्रकारे फुटवे निघतील. तसेच शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची कहाणी जर बघितली तर कोथिंबीर पिकास दोन महिन्या नंतर फुले लागण्यास सुरुवात होते. त्यापूर्वी आपल्याला आपल्या कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे ही वाढ झाल्यानंतर त्या तीस पंधरा ते वीस सेंटीमीटरच्या वर वाढ झाल्यानंतर आणि आपलं कोथिंबीर चांगल्या प्रकारे हिरवेगार लसलस चांगल्या क्वालिटीचे झाल्यानंतरच फुले लागण्याच्या आधी आपण त्याची काढणी करून घ्यावी. तर काही शेतकरी हे उपटून उपटून घेऊनही काढणी करतात, तर काही शेतकरी कापून खुरप्याच्या सहाय्याने कापून घेऊनही त्याची काढणी करतात. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयक माहितीचा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळत आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.